त्याच्यामध्ये सनलाईट व्यवस्थित, हवा व्यवस्थित असली पाहिजे, अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहे. ग्रीन बिल्डिंग ज्याला आपण म्हणतो तशा प्रकारचा कन्सेप्ट अलीकडे मोठ्या प्रमाणावर आपण बघतो. पण मी पण माझ्या आजपर्यंतच्या कारकिर्दीत बघितलं, काही काहींना आम्ही काम देतो तर त्यांचं काम थोडंसं कॉस्टली होतं पण मजबूत होतं. आता उदाहरणच द्यायचं झालं तर मी माझ्या आजपर्यंतच्या जीवनामध्ये अनेक साखर कारखाने उभे केलेले आहेत आणि त्याच्यात बेरी म्हणून कोल्हापूरचे आहेत, त्यांना काम दिलं तर बेरींचं स्ट्रक्चरचं डिझाईन हे मजबूत असतं, ते जास्त स्टील वगैरे वापरतात. दुसऱ्याला दिलं तर ते त्याच्यापेक्षा कमी वापरतात. आमच्यासारख्यांना कोडं पडतं की दुसरा कमी वापरतो, हे जास्त वापरतात, हे काय. पण बेरींचं खरोखरीच मजबूत असते, एकदा दिलं तर ते पुढं त्या पिढीमध्ये तरी त्याला कुठं धक्का लागत नाही, अशा प्रकारचा अनुभव आम्ही आता त्यांची बेरींची तर दुसरी पिढी पुढे आलेली आहे आपण पाहतोय. आणि अलीकडे इतक्या वेगवेगळ्या गोष्टी आपण पाहतोय. अलीकडे तुम्ही बघा, ह्या सोशल मीडियाच्या निमित्तानं टीव्ही बघत असताना एकदमच दाखवतात कुठला तरी ब्रिज पडला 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 पडला. आम्हालाही कळत नाही काय पडतंय आणि काय होतंय, आम्हाला त्याच्यात ज्ञान नाही, ते ज्ञान तुम्हाला. आणि जे चायनामध्ये हे डिझाईन केलं जातं किंवा जे तंत्रज्ञान वापरलं जातं, ज्याचा काही अभ्यास केला गेलेला आहे, ते तर इतकं वेगळ्या प्रकारचं आहे की आपण आश्चर्यचकित होतो. आणि आज आपल्या देशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर कामं चाललेली आहेत, पण कधी कधी खूप काही आम्ही कोणाकोणाकडनं भाषणामध्ये ऐकतो, परंतु जर ते काम झाल्यानंतर समजा कॉन्क्रीटचा रोड आहे आणि त्याच्यानंतर तो ज्या क्वालिटीचा व्हायला पाहिजे त्या क्वालिटीचा होत नाही, मग नंतर तो खराब व्हायला लागतो. मग इतक्या लवकर का खराब होतो, कोण त्याला जबाबदार? त्याच्यामध्ये बऱ्याचदा बांधकामं पडल्यानंतर स्ट्रक्चरल ऑडिट केलं जातं. आता पण मध्ये बघा आपल्या मावळमध्ये एक ब्रिज पडला आणि काही लोक नाहक पर्यटक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले, जीवितहानी झाली. काही त्यांचा संबंध नव्हता, फिरायला गेले होते पण बोजा सहन नाही झाला आणि त्याच्यातनं तो पडला. आता बहुतेक ठिकाणी सगळीकडं आम्ही स्ट्रक्चरल ऑडिट करायला सांगितलेले ब्रिजेसचं. मला हे कळत नाही, ब्रिटिशांच्या काळामध्ये झालेले ब्रिजेस आत्ता जरी 100 वर्ष झाली तरी त्यांचं पत्र येतं आमच्या PWDला की ह्या तारखेला 100 वर्ष पूर्ण झाली, आमची गॅरंटी संपलेली आहे, आता आपण तो ब्रिज वाहतुकीच्या करता वापरू नये, त्याचा कार्यकाळ संपलेला आहे. त्यांचे 100 वर्षांनी पत्र येतं तरी तो पाडायला देखील आम्हाला त्रास घ्यावा लागतोय.
म्हणजे तुम्ही बघितलं असेल आपल्या घाटामध्ये देखील मध्ये एक ब्रिज, खूप जणांचं म्हणणं होतं ते काढू नये, खूप जण कोर्टात पण गेली, परंतु अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं कंटेनर आणि मोठी मोठी वाहनं आली तिथं खूप अडचण व्हायची. ब्रिज अप्रतिम होता, आपण सगळ्यांनी तिथं अनेक चित्रपटाचं शूटिंग झालेलं किंवा पूर्वी आपण जुना पुणे मुंबई रस्त्याने जायचो त्यावेळेस आपल्या जुन्या लोकांच्या आठवणी त्या ब्रिजशी जुळलेल्या होत्या, जडलेल्या होत्या, ही गोष्ट खरी आहे. पण नंतर ते आपल्याला नाईलाजास्तव काढावं लागलं. अशा प्रकारचं काम अलीकडे बघायला मिळत नाही. अलीकडे नवीन टेक्निक त्या बाबतीमध्ये आलेलं आहे आणि त्याचा तर वापर झालाच पाहिजे, पण इमारती मजबूत झाल्या पाहिजेत. आम्हाला तर बऱ्याचदा PWDच्या अधिकाऱ्यांना विचारलं याला किती वर्ष झाली दादा, आता 40 वर्ष, हे आता आपण काढून टाकू, आता नवीन. म्हणजे कसं सहज बोलून जातात माहित नाही. आज आता मुंबईमध्ये आम्ही राहतो, त्या मुंबईमध्ये जे काही बॅलार्ड इस्टेटमध्ये इमारती आपण बघतो, किती जुन्या इमारती, आपलं कोर्ट बिल्डिंग बघतो, हायकोर्ट बिल्डिंग किती अप्रतिम बिल्डिंग, किंवा आपलं चर्चगेट तिथलं टर्मिनल शिवाजी महाराजांच्या नाव जिथं दिलेलं आहे ते ज्याला पूर्वी BVT नावाने ओळखलं जायचं, अशा कितीतरी गोष्टी इतक्या अप्रतिम आहेत. आज पण त्या इमारती कित्येक वर्ष झाली तरी देखील, किंवा आपली कॉर्पोरेशनची इमारत अतिशय देखणी अशा प्रकारची इमारत, मग त्या काळामध्ये ब्रिटिशांच्या वेळेस ते सगळं होऊ शकलं. आणि मग आताच्या काळामध्ये आता मगाशी सांगितलं आपली तिसरी अर्थव्यवस्था होणार, खरंय, पण तिसरी अर्थव्यवस्था होत असताना देखील आपल्या इमारती पडतायत, पूल पडतायत, त्याचं काय, त्याला कोण जबाबदार आहे? मग पूर्वीची लोक जास्त तुमच्यापेक्षा हुशार होते का? मग ते कसं काय झालं? बरं, त्या ब्रिटिशांनी केलं असं नाही, ब्रिटिश देखरेख होती, पण त्यावेळेस इंडियनच लोकांनी केलं असेल ना. आज ताजमहाल आपण बघितला, ते काही सांगतात की त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्यांचे हात तोडले. कशाला कोणाचे हात तोडतोय? आणि एकाचे हात तोडले तर बाकीचे थांबणार आहेत, कुठं पळून जातील सांगता येत नाही. पण कशाच्या कुठेही बातम्या काही पसरवतात. पण आज पण मी परवा भंडारा डोंगरला गेलो होतो, तिथं एक संत तुकाराम महाराजांचं अतिशय चांगलं मंदिराचं काम चाललेलं, इतकं सुंदर काम, तो राजस्थानचा तिकडचा स्टोन आणलेला आहे आणि इतकं अप्रतिम काम करतायत, कुठेही स्लॅब नाहीये. ते काय मी तो बघत होतो, मी माझा बराच वेळ तिथं घालवला आणि ते दगडांमध्ये ते असं का एकमेकाला जोडत होते. ते म्हणत होते आता 500 वर्षाची गॅरंटी आहे, 500 वर्षाची गॅरंटी. सकाळी 7ला कारागीर कामाला लागतो, संध्याकाळी 7 पर्यंत 12 तास मध्ये काही जेवायला आणि चहाला सुट्टी घेत असेल तेवढा, पण इतकं अप्रतिम काम करतात म्हणजे बघत राहावं असं वाटतं. आणि इतकं कोरीव करतात म्हणजे आपल्याला एकेकाळ असं वाटत होतं की तो काळ गेला, आता हे होणार नाही, परंतु आज देखील तेवढ्याच कोरीव पद्धतीनं काम करणारा कारागीर आपल्या देशामध्ये काही भागामध्ये उपलब्ध आहे, ही पण वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही. अशा खूप काही गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच्यामुळं आज तुम्ही जे काही करताय, माझा अजयची पण आमच्या बारामतीचा जावईच आहे, त्याच्यामुळं त्याचीही माझी बरेच वर्षाची ओळख आहे, त्यांनी माझ्याकडे बरीच कामं त्या बाबतीमध्ये केलेली आहेत. पण कधी कधी किती चांगलं स्ट्रक्चरलचं काम करणारा प्रोफेशनल स्ट्रक्चरल इंजिनियर असला तरी सिमेंट, आता परवा माझं एक काम माझ्या पाहण्यात आलं, आम्ही 1-1 कोटी लिटरचे स्टोरेज टँक करत होतो RCC मध्ये आणि 4 कोटी लिटरचे ते होते. पण जो लॉट आला, एका सिमेंट कंपनीचं मी नाव घेऊन त्यांना बदनाम करत नाही, तो लॉट खराब लागला, त्याच्यावर त्या कॉन्ट्रॅक्टरचाही काही दोष नाही, ज्याने ते स्ट्रक्चर डिझाईन केलं होतं त्याचाही काही दोष, आणि ते काम झालं खराब. मग मी नंतर त्या कंपनीच्या लोकांना बोलवलं, म्हणलं मी आता पोलीस कंप्लेंट सगळं मला नीट करून द्या. ठीक आहे, मी डेप्युटी चीफ मिनिस्टर होतो, मला तो घाबरला, त्यांनी ते पुन्हा नीटनेटकं करण्याच्या करता ज्या दर्जाचं सिमेंट, कारण सिमेंट यायचं ते गरम सिमेंट यायचं, म्हणजे रेडी मिक्सर प्लांटमध्ये ते येतं त्या पद्धतीनं यायचं. त्याच्यावर मी पण निवांत होतो की बाबा कॉन्ट्रॅक्टर चांगला आहे, स्ट्रक्चर डिझाईन करणार माणूस चांगला आहे. कधी कधी ह्याच्यातनं पण कारण नसताना चांगल्या माणसाची बदनामी होती आणि मग त्याच्यामध्ये कुठंतरी तो इंजिनियर चुकला का काय, मग तो कॉन्ट्रॅक्टर चुकला का काय, अशाही प्रकारच्या घटना समाजामध्ये वावरत असताना घडतात. मी अलीकडच्या काळामध्ये पुण्यामध्ये तर जवळपास आपल्या महाराष्ट्राची जेवढी काही पुण्याची हेड ऑफिसेस पुण्यात आहेत, परंतु ते महाराष्ट्राचं ऑफिस आहे, जसं साखर भवन असेल, सहकार भवन असेल वगैरे, इतक्या आता आम्ही इमारती बांधल्यात. इथं अतुल येणार होता पण तो का आला मला माहित नाही, माझ्याबरोबर सकाळी 6ला होता बहुतेक. आज काय त्याचं मुंबईचं गठुडं, चीफ जस्टिसचा काय संबंध आहे? चीफ जस्टिस ते आम्ही बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये जवळपास 3.5 3.75 हजार कोटीची फार सुंदर वास्तू कॉन्ट्रॅक्ट बनवलेली आहे. मुंबईचं हायकोर्टाची बिल्डिंग आपली ह्याची आहे मुंबईचं हायकोर्ट बिल्डिंग, तशा पद्धतीनं ती बिल्डिंग होईल. अर्थात दोघांच्या मध्ये बराच फरक आहे, कारण अलीकडच्या काळातली आव्हानं लक्षामध्ये घेऊन सोलर पॅनल किंवा हे बाकीच्या सगळ्या गोष्टीचा कसा वापर करता येईल ह्याबद्दलचा प्रयत्न त्याच्यामध्ये झालेला आहे. पण इथं तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, आता CP कार्यालय पुणे शहराच्या आयुक्ताचं चालू आहे. CP कार्यालय पिंपरी चिंचवडचं काम सुरू केलंय. SP कार्यालय पुणे ग्रामीणचं काम सुरू केलं. सहकार भवनचं काम सुरू केलं, भवनचं काम सुरू केलंय, कामगार भवनचं काम सुरू केलंय. सारथीचं काम आता तुमच्या जवळच पूर्ण झालेलं तुम्हाला केव्हाही पाहायला मिळेल. त्याच्यामागे शालेय शिक्षण भवनाचं काम त्या ठिकाणी अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये बाप्पा इथं बसलेत, रिटायर झालेत ह्याच महिन्यामध्ये 30 तारखेला मला वाटतं, त्याच्यामध्ये AC म्हणून. त्याच्यामध्ये हे सगळं होत असताना इतके नोंदणी भवनचं काम आमचं पूर्ण झालेलं आहे. अजून एक प्रशासकीय बिल्डिंग आम्ही येरवड्याच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी करतोय. GST भवनचं काम आमचं पूर्ण झालेलं आहे. इतक्या इमारती घेतलेल्या आहेत. असं सामाजिक न्याय विभागाचं आता ते भवनचं काम आम्ही सुरू करतोय. कृषी भवनचं काम आपल्या ॲग्रिकल्चर कॉलेजच्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर आपल्या इथं अजून वेगवेगळ्या प्रकारची कामं ही आमची मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी चाललेली आहेत. हा महिला बाल विकासचं पण एक चांगल्या प्रकारचं भवन आम्ही आपल्या पुण्यामध्ये बांधतोय. त्याचं आयुक्तालय आपल्या पुण्यामध्ये आहे. अशा प्रकारच्या देखण्या वास्तू आपण उभ्या करतोय. सर्व सोयीयुक्त तिथं असाव्यात अशा प्रकारचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे आणि त्याच्यामध्ये शासनाने पण लक्ष घातलेलं आहे. बाकीचे पण सगळे सहकारी आम्हाला मदत करतायत. या पद्धतीनं आपण पुढे चाललोय. हेरिटेज वास्तू असतील त्या हेरिटेज पद्धतीनंच पुणे जुनी आपली जी बिल्डिंग कलेक्टर ऑफिस मागं केलेलं तुम्ही बघितलं, विभागीय कार्यालय नवीन केलेलं बघितलं, जुनं विभागीय कार्यालयाचं नूतनीकरण देखील आपण केलेलं आहे, नवीन सर्किट हाऊस देखील आपण केलेलं आहे, त्याच्यावर हेलिपॅड केले. खरं तर ट्रायल घ्यायची आहे, परंतु तिथं हेलिपॅड VVIP लोकांना यायचं म्हटलं की सगळे रोड बंद होतात आणि लोकांना नाहक त्रास होतो. त्यापेक्षा विमानातून उतरा, हेलिकॉप्टरमध्ये बसा आणि डायरेक्ट सर्किट हाऊसला येऊन उतरा, म्हणजे मधला पोलीस बंदोबस्त वगैरे हा पण खर्च बराचसा टाळता येऊ शकतो. अशा ज्या ज्या गोष्टी करता येतील. आता नवीन राजभवन पण आम्ही हातामध्ये घेतोय, कारण तिथं आत्ताच्या राज्यपालांनी सांगितलं की नवीन राजभवन, नवीन यशदाची आम्ही बिल्डिंग 100 एकरामध्ये, 120 एकरामध्ये करतोय. जवळपास 800 ते 1000 रुपयाचे मसुरीला जसं IAS ऑफिसरांचं ट्रेनिंग सेंटर आहे देशाचं, त्या धर्तीवर आपण राज्याचं फार सुंदर जागा आम्ही पशुसंवर्धन विभागाची घेतलेली आहे. कंपाऊंड पण झालेलं आहे, आता ते काम आम्ही त्या बाबतीमध्ये हातामध्ये घेतोय. अशा प्रकारे बरीच कामं चाललेली आहेत, परंतु रस्तेही अजून रुंद, चांगले, भव्य असले पाहिजेत, स्ट्रॉंग वॉटरची व्यवस्था असली पाहिजे. अशा अनेक गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्याच्यात तुमचं योगदान खूप महत्त्वाचं आहे, हे पण मी कधी पण नाकारू शकत नाही. ते आपण सगळ्यांनी द्यावं. आजच्या काळात इंजिनिअरिंग, स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग समोर अनेक आव्हानं आपण सगळेजण पाहतो आणि शहरीकरणामुळं लोकसंख्या प्रचंड वाढतीये, प्रचंड म्हणजे प्रचंड. आम्ही पण अनेक बदल हे नियमामध्ये केलेले आहेत. मग त्याच्यामध्ये नगरविकास विभाग असेल, आमचा टाउन प्लॅनिंग असेल किंवा वेगवेगळे आमचे विभाग असतील आणि त्याच्यातनं प्रत्येक माणसाला स्वतःचं घर मिळालं पाहिजे, चांगलं मिळालं पाहिजे. पंतप्रधानांनी पण प्रधान मंत्री आवास योजनेचा पण मोठा कार्यक्रम, 3 कोटी घराचा कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे. म्हाडाच्या माध्यमातून इकॉनॉमी विकर सेक्शनच्या लोकांच्या करता आम्ही मोठा कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे. SRAच्या स्कीम आपल्या इथं मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी चाललेल्या आहेत आणि त्याच्यावर ही शहरीकरणामुळे जी काही लोकसंख्या वाढते किंवा पर्यावरण बदल जे आपण एकंदरीत लोक सांगतात 100 वर्षामध्ये मे महिन्यात पाऊस इतका पडलेला कधी पाहिला नाही. बारामती तालुक्याची वर्षाची सरासरी 14 आणि एक दिवसच 13 इंच पाऊस पडून गेला. म्हणजे काय विचारच करू शकत नाही अशा प्रकारच्या गोष्टी घडतायत. आपत्ती प्रतिरोधक संरचनांची गरज देखील यामुळे जबाबदाऱ्या आहेत. भूकंप कुठं कुठं काही काही वेळेस झाले, लातूर आणि धाराशिवच्या भागामध्ये झाला, त्याच्यानंतर गुजरात सौराष्ट्राच्या भागामध्ये झाला, मध्ये जपानला काहीतरी 5 तारखेला भूकंप येणार अशा प्रकारच्या बातम्या होत्या. जगात कुठं कुठं घटना घडतात आणि त्याच्यावर शेवटी माणूस गप्प बसत नाही, त्याच्यावर मात करतो, पुन्हा ते उभं करतो, अशा प्रकारचा मनुष्य स्वभाव आहे. आणि ह्या सगळ्या जबाबदाऱ्या आपल्या वाढतायत. याचबरोबर कृत्रिम बुद्धिमत्ता AI यांनी खूप मोठं जगातलं वेगळ्या वेगळ्या विषयाचं क्षेत्र व्यापलेलं आहे. तुमच्याही क्षेत्रामध्ये या प्रत्येक क्षेत्र त्यांनी व्यापून टाकलेलं आहे आणि त्याच्यामुळं ते बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, नंतर डिजिटल डिझाईन आणि शाश्वत बांधकाम साहित्य यासारख्या नवीन तंत्रज्ञानाने देखील आपल्यासमोर अनेक संधी ह्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. या असोसिएशनच्या माध्यमातून या आव्हानांना तोंड देण्याच्यासाठी आपण सगळ्यांनी एका ह्या संधीचा लाभ घेण्यासाठी एक व्यासपीठ म्हणून काम करावं अशा प्रकारचं आवाहन मी शेषराव कदम, अजय कदम, अजय ताम्हणकर यांना करतो. सगळं कदमांचंच इथं दिसतंय. गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु हे व्यासपीठ म्हणून तुम्ही सगळ्यांनी काम करावं अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करतो. माझ्या योग्यतेचं जे काही असेल ते काही काम हक्काने तुम्ही सांगा. कामं करण्याच्या करता मला कामं करायला आवडतात. सकाळपासून लवकर उठून मी कामाला लागत असतो, त्याच्यामुळे म्हणजे विकासाची कामं करायला कामाला लागत असतो. त्याच्यामुळे आपल्याला या असोसिएशनच्या स्थापनेबद्दल खूप उशिरा कुणाच्या मनात हा विचार आला? नाही, पण इतका उशिरा फार आता
काही घडलं नाही म्हणून नाईलाजाने करावं लागलं.
नाईलाजानी.
मग आधीच आमच्या लोकांनी काही सुरुवात केली होती, पण त्या पोचल्या नाही. मग मंत्री.